नमस्कार माझ्या टेलर बंधूंनो, आज आपण शिकाऊ टेलरसाठी टू टक्सचा साधा ब्लाऊज कसे स्टिचिंग करावे ते आपण अस्तर पीसद्वारे शिकणार आहोत, कारण तुम्हाला क्लिअर समजावे म्हणून. तर चला मग बघूया. साधा ब्लाऊज असल्यामुळे अगोदर गळा कट करून घेणे, टक्स ठिकाणी शिलाई मारून घेऊया. या ठिकाणी सुद्धा शिलाई मारणे. कमरपट्टी 1.5 इंचाची घेऊन ते जॉईंट करणे. फीते ठेवून दाबमाया इतके शिलाई मारणे. या ठिकाणी एक प्लेट घेणे आणि खाली एक प्लेट घेणे. एक्स्ट्रा कापड कट करून घेणे. त्याला वरती दाबटीप मारून घेणे. आत फोल्ड करून 5 नंबरची टीप ठेवून सेंटर शिलाई करणे. नंतर त्याला आत शिलाई करून घेणे. पाठीमागचा भाग तयार झाला आहे. आता पुढचा भाग घेऊन अशा पद्धतीने ठेवून घेणे. या या ठिकाणी शिलाई मारून घेणे. टक्स ठिकाणी शिलाई मारणे.
व क्रॉसपट्टी या पद्धतीने ठेवून पाव इंचाला शिलाई मारून घेणे. अजून एक क्रॉसपट्टी ठेवून शिलाई मारणे. त्याला दाबटीप घालणे. असे फोल्ड करून इथे पाव इंचाला शिलाई मारणे. हे असे सीधा काढून घेणे. इथला एक्स्ट्रा कापड कट करून घेणे. आयपट्टीसाठी 3 इंचाचे पट्टी घेऊन ब्लाऊज उलटा ठेवून दाबमाया एवढा टीप मारणे. नंतर ब्लाऊज सीधा करणे व ते असे फोल्ड करून इथे 5 नंबरची टीप ठेवून शिलाई मारणे. एक्स्ट्रा भाग कट करणे. पुढचा दुसरा भाग घेणे. पहिला भाग जसे शिवून घेतलो आहोत तसेच दुसरा भाग शिवून घेणे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दुसऱ्यांना शेअर करा व आमच्या नवीन नवीन व्हिडिओ प्रथम पाहण्यासाठी विजन ग्रो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
एक्स्ट्रा कापड कट करून घेणे. आता उकपट्टीसाठी 1.5 इंचाची पट्टी घेऊन किनारी टीप मारणे. कापड कमी असल्यामुळे जॉईंट करून घेणे. इथे ठेवून दाबमाया एवढा टीप मारणे. इथे एक प्लेट घेणे. त्याला दाबटीप घालणे व ते असे फोल्ड करून शिलाई मारणे. एक्स्ट्रा कापड कट करून घेणे. दोन्ही भाग घेऊन एकावर एक ठेवून समान कट करणे. मागचा भाग व पुढचा भाग घेऊन सीधा ठेवून शोल्डर जॉईंट करणे. ब्लाऊज उलटा करून शोल्डरपाशी 0.25 इंचाला शिलाई मारणे. नंतर गळा शिवून घेऊया. गोल गळ्यासाठी क्रॉस पट्ट्या असे क्रॉस जॉईंट करून घेणे.
याला किनारी टीप घालणे. एक्स्ट्रा कापड कट करून घेणे. इथे ठेवून दाबमाया एवढा शिलाई मारणे. नंतर असे फोल्ड करत करत शिवून घेणे.
आता बाही घेऊन किनारी टीप मारून घेणे. नंतर 1 इंच फोल्ड करून 5 नंबरची टीप ठेवून सेंटर शिलाई मारणे. नंतर त्याला हात शिलाई करून घेणे. बाही उलटा ठेवून घेणे. मोठा आर्महोल मागच्या भागाला ठेवून पाव इंचाला शिलाई मारणे व त्याला डबल टीप मारणे. नंतर दुसरा बाही उलटा ठेवून घेणे. छोटा आर्महोल पुढच्या भागाला ठेवून पाव इंचाला शिलाई मारणे.
याला सुद्धा डबल टिप मारणे. हुकपट्टी कमरेच्या सेंटरवर ठेवून साईडला सरळ शिलाई मारणे. एक्स्ट्रा कापड कट करणे. ब्लाऊज उलटा करून दाबमाया एवढा टीप मारणे. नंतर आयपट्टी असे ठेवून साईडला शिलाई मारणे. एक्स्ट्रा कापड कट करून घेणे. ब्लाऊज उलटा करून दाबमाया एवढा शिलाई मारणे. आता फिटिंगसाठी साईज ब्लाऊज घेऊन बाही जेवढा आहे तेवढा मार्किंग करणे. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम मार्किंग करणे. नंतर दोन्ही ब्लाऊज समान पकडून कमर मोजून घेणे.
उरलेल्या कपड्याचे 4 भाग करणे, ते टेपने मोजून घेणे. जे काही येईल ते इथे ठेवून मार्किंग करणे. दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग करणे. नंतर कमरचा मार्किंग व बाहीचा मार्किंग सरळ जोडून घेणे. आता शिलाई मारणे. साईडला 2-3 टीप मारणे. नंतर ब्लाऊज सीधा करून घेणे. आईपट्टीला हुकगरचे मार्किंग करणे. त्याला वी आकारसारखा शिलाई मारणे. तुम्ही बघू शकता मी कसे शिलाई करत आहे. हुकपट्टीला हुक लावण्यासाठी मार्किंग करून घेणे.
अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग झालेली आहे. धन्यवाद.